विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला bmc कार्यकारी सहाय्यक याकरिता जी परीक्षा होणार आहे त्यावर आधारित टेस्ट क्रमांक 13 बघायचे आहेत. यामध्ये आपण समाजसुधारकाचे महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर करणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की डेली सकाळी 9 वाजता आपला व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो येत असतो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळात डॉक्टर आंबेडकरांनी कोणते पद भूषविले? हा प्रश्न कालच्या व्हिडिओतील तुमच्यासाठी होमवर्क देण्यात आला होता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मजूर मंत्री म्हणून त्यांनी हे पद भूषविले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, गोपाळ गणेश आगरकरांचे पहिले पुस्तक कोणते? ऑप्शन आहेत डोंगरीच्या किल्ल्यातील आमचे 101 दिवस, श्री दास्य विमोचन, राजकारणाचे अध्यात्म की स्वराज्याच्या दिशेने वाटचाल. तर लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकरांचे पहिले पुस्तक आहेत स्वराज्याच्या दिशेने वाटचाल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, शिवाजी महाराजांच्या पोवाडा खालीलपैकी कोणी लिहिला? ऑप्शन आहेत राजर्षी शाहू महाराज, महर्षी कर्वे, महात्मा फुले की महर्षी वीरा शिंदे. तर सांगा, शिवाजी महाराजांवर पोवाडा कोणी लिहिला आहे? काय करायचं आहे आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर याचा राईट आन्सर आहे महात्मा फुले यांनी हे लिहिलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, शिरवली येथे कोणत्या समाजसुधारकाचा जन्म झाला होता? ऑप्शन आहेत महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे की म वीरा शिंदे. सांगा, शिरवली या ठिकाणी कोणत्या समाजसुधारकाचा जन्म झाला? तर याचं योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे यांचा जन्म झाला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणासाठी हंटर आयोगापुढे कोणी साक्ष दिली? ऑप्शन आहेत गोपाळ गणेश आगरकर, राजर्षी शाहू महाराज, महर्षी कर्वे की महात्मा ज्योतिबा फुले. तर लक्षात घ्या, कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणासाठी हंटर आयोगापुढे महात्मा ज्योतिबा फुले यांनी साक्ष दिली. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघून घ्या, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन आहेत डॉक्टर आंबेडकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा फुले की न्यायमूर्ती म गो रानडे. हा प्रश्न खूप साऱ्या परीक्षेत विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आला आहे. तर शेतकऱ्यांचा आसूड हे जे पुस्तक आहे ते ऑप्शन क्रमांक 3 महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघून घ्या, महात्मा फुले यांचे मूळ घराणे कोणत्या गावचे होते? ऑप्शन आहेत कागल, टेंभू, हिंगणे की कटगुण. हा प्रश्न देखील तलाठी परीक्षेत विचारण्यात आला होता. तर लक्षात घ्या, महात्मा फुले यांचे मूळ घराणे जे आहे ते कटगुण या गावचे आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक 78, खालीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेला नाही? ऑप्शन आहे शेतकऱ्यांचा सूड, गुलामगिरी, विकार विलसित की ब्राह्मणांचे कसब.
तर लक्षात घ्या, महात्मा फुलेंनी विद्यार्थी मित्रांनो विकार विलसित हा जो ग्रंथ आहे तो लिहिलेला नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करून द्या. तुमच्या एक लाईकने आपल्याला असंच मोटिवेशन भेटतं की रोज कंटेंट बनवलं पाहिजे आणि आपल्यापर्यंत प्रेझेंट केलं पाहिजे. तर लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? ऑप्शन आहेत मराठी, इंग्रजी, हिंदी की गुजराती. तर लोकमान्य टिळकांनी मराठा हे जे वृत्तपत्र आहे ते इंग्रजी भाषेतून सुरू केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघून घ्या. महर्षी कर्वेंनी महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळ ही संस्था केव्हा स्थापन केली? तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे 1936मध्ये ही स्थापन केली. पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुलेंनी पुण्यामधील मुलींसाठी पहिली शाळा कुठे काढली? ऑप्शन आहेत बुधवार पेठ, रास्ता पेठ, वेताळ पेठ की शनिवार पेठ. तर हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो लगेचच खाली कमेंट करायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, bmc कार्यकारी सहाय्यक याकरता जर कंप्लीट पॅकेज आपल्याला पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. 18,200+ प्रश्न, प्राईस 499 आहे फक्त. यामध्ये सामान्य ज्ञान, सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि bmc व महानगरपालिका विशेष प्रश्न कव्हर केले आहेत. आता याची डिटेलमध्ये माहिती बघूयात. सामान्य ज्ञानचे यामध्ये 4700 प्रश्न आहेत. यामध्ये हे सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करायला फायदा होईल. याची जी ओरिजिनल प्राईस आहे ती आहे 199. त्यासोबत 110 सर्व प्रश्नपत्रिका आहेत. यामध्ये 100 टेस्ट, 10 फुल लेंथ टेस्ट तसेच TCS IBPS पाठीमागे विचारलेल्या सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये भेटून जातील. त्यासोबत चालू घडामोडी देखील आहेत, जानेवारी 2023 ते ऑगस्ट 2024, तसेच नव्याने सामील होणारा सप्टेंबर महिना देखील यामध्ये भेटून जाईल. याची प्राईस आहे 199. मराठी व्याकरणाचे chapter wise notes plus question आपल्याकडे उपलब्ध आहेत. 1800+ प्रश्न आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. इंग्लिशची देखील Question Bank आहे, प्राईस आहे 199. ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, ज्यामध्ये 1300+ प्रश्न आहेत, प्राईस आहे 199 रुपये. तर आपण कंप्लीट पॅकेज विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकतात. प्राईस आहे 499. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.